नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज तालुक्यातील आरग येथील प्रसिद्ध देवस्थान श्री यल्लमा देवीची यात्रा नुकतीच संपन्न झाली. या यात्रेमध्ये काल राष्ट्रवादीचे जिल्हा संघटक विज्ञान माने यांनी श्री यल्लमा देवीचा आशीर्वाद घेऊन सांस्कृतिक कार्यक्रमांना हजेरी लावली. आरग येथील यात्रा कमिटी तसेच स्थानिक नेत्यांनी विज्ञान माने यांचा भव्य असा सत्कार केला. यावेळी समोर हजारो नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना माननीय विज्ञान माने म्हणाले, श्री यल्लमा देवीच्या यात्रेनिमित्त मला बोलावले तसेच माझा सत्कार केला याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. तसेच माझ्या तमाम माता भगिनी बंधूंना मी या यात्रेनिमित्त शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या पद्धतीने ही यात्रा भरते, असे यावेळी बोलताना विज्ञान माने म्हणाले. या कार्यक्रमाला माननीय अनिल आमटवणे, सिद्धार्थ जाधव, संजय काटे, SR Bapu Patil, Sandeep Naik, Vinod Burud, Ganesh Desai, Kalgonda Padsalge, यात्रा कमिटी अध्यक्ष उपाध्यक्ष, आरग ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सोसायटीचे व्हाईस चेअरमन, चेअरमन तसेच तंटामुक्ती अध्यक्ष उपाध्यक्ष या सर्वांच्या उपस्थितीत हा सत्कार संपन्न झाला.
यात्रेला उपस्थित असलेले सर्व आमचे बंधू भगिनी आणि मातांनो, मी पहिल्यांदाच आरगेमध्ये या यात्रेला आलोय आणि खूप चांगल्या पद्धतीने सर्व ग्रामस्थांनी व सर्व सदस्यांनी खूप चांगल्या पद्धतीने ही यात्रा म्हणजे दरवर्षी भरवतात आणि मी पहिल्यांदाच ह्याचा मला तुम्ही इथे येऊन जो मान सन्मान दिला मला खूप बरं वाटतंय आणि मी खूप आभारी आहे तुमचा की अशा यात्रेला मला बोलून तुम्ही बोलायची संधी दिली. कारण मग सर्व उपस्थित असलेले माझे माता भगिनी आणि बांधवांना यल्लमादेवी यात्रेच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you.